पंचवटी पोलीस स्टेशन रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा बॅनरवर पंचवटी पोलीस व अतिक्रमण पथक, महानगरपालिका नाशिक यांची संयुक्तिक कारवाई. माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी नाशिक शहरात कोणत्याही प्रकारे गुन्हेगारांचे वाढदिवस शुभेच्छा बॅनर, होर्डिंग लागणार नाही याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. दिनांक 27 फेब्रुवारी 2025 रोजी पंचवटी पोलीस स्टेशन येथे माहिती प्राप्त झाली की पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीत विविध ठिकाणी गुन्हेगार अविनाश महावीर कौलकर याने व त्याच्या हस्तकांनी वाढदिवसानिमित्ताने कोणतीही कायदेशीर परवानगी न घेता अनधिकृत बॅनर, होर्डिंग लावले आहेत. सदर माहितीची खात्री केली असता सदर गुन्हेगार याच्या हस्तकांनी दिंडोरी नाका, सेवाकुंज, काट्या मारुती चौक इत्यादी ठिकाणी अनधिकृत बॅनर, होर्डिंग लावल्याचे पोलीस प्रशासनाच्या निदर्शनास आले. गुन्हेगार अविनाश महावीर कोलकर याच्यावर खालीलप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. सदरचे अनधिकृत बॅनर, होर्डिंग हे पंचवटी पोलिसांनी पुढाकार घेऊन लागलीच पंचवटी विभाग, नाशिक महानगरपालिका नाशिककडील अतिक्रमण पथकामार्फत काढून घेतले आहेत. सदरची कामगिरी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, श्रीमती पद्मजा बढे, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलीस ठाणेकडील गोपनीय विभाग व गुन्हे शोध पथक तसेच अतिक्रमण पथक, पंचवटी विभाग नाशिक महानगरपालिका नाशिक यांनी पार पाडली आहे. तरी यापुढे कोणत्याही गुन्हेगारांचे वाढदिवस शुभेच्छा असलेले अनधिकृत बॅनर, होर्डिंग लावल्याचे निदर्शनास आल्यास सदरचे बॅनर हे लागलीच अतिक्रमण पथकामार्फत काढून घेण्यात येतील. वृत्तसंकलन रफिक सय्यद.